सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा एस टी बसचा ब्रेक फेल खाजगी बसला दिली धडक अमरावती येथे दर्यापूर वरून एम एच चौदा बी टी बत्तीस एकोणसाठ क्रमांकाची बस ही अमरावतीकडे येत असताना अमरावती बस स्थानकाच्या बाहेर बसचा ब्रेक फेल झाला साड या वहां चलकने का बजरंग एम एच चौदा बी टी बत्तीस एकोणसाठ या वाहन चालकाने एका बजरंग नावाच्या क्रमांक एम एच एकोणपन्नास जे आठशे सत्याहत्तर या खाजगी बसला धडक दिल्याने अपघात झाला या अपघातामध्ये एक प्रवासी किरकोळ जखमी झाल्याने त्याला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलं अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून परंतु अमरावतीच्या बस स्थानकाबाहेर खाजगी बस परवानगी नसतानासुद्धा बस स्थानकाबाहेर खाजगी बस उभ्या राहतात असाही सवाल यामुळे उपस्थित होत आहे